शहर गुन्हे शाखेकडून चोरीचे आठ गुन्हे उघडकीस आणून दोन लाख बेचाळीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे तपास पथक सोलापूर शहर परिसरात मालाविषयक गुन्ह्यातील गुन्हेगारांचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांच्या खास पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार श्रीनिवास नंदाल व समीर उर्फ दादपीर शेख हे एकत्रित श्रीनिवास नंदाल यांच्या राहत्या घरी जुना विडी घरकुल सोलापूर येथे थांबले असून त्यांच्याजवळ चोरीच्या मोटरसायकली आहेत, अशी बातमी मिळाल्याने त्या बातमीची सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी खात्री केली. त्यानंतर संदीप पाटील व त्यांच्या पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सापळा लावून श्रीनिवास नरेश नदाल, वयवर्ष एकोणतीस, व्यवसाय मजुरी, राहणार प्लॉट नंबर छप्पन्न, पंचमुखी हनुमान मंदिर, जुना विडी घरकुल सोलापूर, समीर उर्फ दादापीर मौलाली शेख, वयवर्ष तीस, व्यवसाय मजुरी, राहणार विडी कामगार वसाहत, चंदरनगर, खराडी, पुणे, मूळ राहणार सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी सिद्दीपेठ, राज्य तेलंगणा, सोलापूर शहर, नळदुर्ग, जिल्हा धाराशिव तसेच पुणे येथे घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरी अशा अनेक चोऱ्या केल्याची कबुली दिली. वर नमूद दोन्ही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून लहानपणापासूनचे मित्र आहेत. मौज मजा करण्यासाठी पैसे कमी पडल्यास एकत्रित येऊन चोऱ्या करण्याच्या सवयीचे ते आहेत. त्यांच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकाने सखोल तपास केला असता त्यांच्याकडून सात गुन्हे उघडकीस आणून एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.